म्हणजे तिला माहितीये मी काय करू शकते, काय नाही करू शकत, किंवा मला माहितीये की हे ही सॉलिड करणार, त्याच्यामुळे मी काही फार मध्ये बोलत नाही. ओके तू कर ले, मग मी येऊन शिक.
Lavani is a very classy form आणि तो हिंदीत आता आम्ही घेऊन चाललोय.
ह्यातल्या ज्या लावण्या आहेत त्या मराठीतच आहेत. म्हणजे हिंदी नाटक आहे म्हणून हिंदी ट्रान्सलेशन करून आम्ही लावण्या नाही करत आहोत, तर त्या मराठी मराठी बाजातल्याच लावण्या आहेत आणि त्या आता हिंदी प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे. टास्क मास्टर आहे, प्रचंड टास्क मास्टर आहे. म्हणजे तिच्या डान्सर्सनाच विचारा <laughs> किती ती, म्हणजे हा हात म्हणजे इथे म्हणजे इथेच पाहिजे, हा हात इथे म्हणजे इथेच पाहिजे. पण त्यांना रिहर्सल करताना बघणंच एक पर्वणी असते मला वाटतं, की कारण प्रत्येक सीन ते प्रत्येक वेळेला वेगळं करतात. <laughs> आणि अत्यंत अत्यंत म्हणजे, आणि आपल्याला माहिती नसतं, खूप अनप्रेडिक्टेबल, आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप मजा येते की आपल्याला कंटाळा नाही येत, आता परत चौथ्यांदा रन थ्रू चालले, आता तेच होणार नाही, आता काहीतरी वेगळं होणार, हे आपल्याला माहिती असतं.
<laughs> म्हणजे चांगल्या अर्थाने ॲडिशन्स घेतात.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. जसं आपण बघतोय ghashiram kotwal हे नाटक आता हिंदीत येतंय. एक महत्त्वाचं आणि एक अजरामर नाटक हिंदीत येतंय. अभिजित पानसे हे नाटक घेऊन येत आहेत. ही स्टारकास्ट आणि याबद्दल आपण बोलतोच आहोत. पण आता या नाटकाच्या रिहर्सल सुरू आहे आणि मला उत्कंठा होती की कशा पद्धतीने असणार आहे, तर मी रिहर्सल हॉलमध्ये आलेले आहेत आणि या दोघी छान मैत्रिणी ज्या आहेत या नाटकाच्या निमित्तानं एकत्र काम करतायत, उर्मिला आणि फुलवाताई. खूप खूप स्वागत आहे दोघींचं. आणि जेव्हा केव्हा तुम्ही दोघी एकत्र येता काहीतरी कमालीचं समोर येतं, तर मला वाटतं या नाटकाच्या बाबतीतही हे असणार आहे. उर्मिलाताई?
नक्कीच. ghashiram kotwal हे एक आयकॉनिक नाटक आहे, क्लासिक आहे, जे इतक्या मोठ्या स्तरावर हिंदीत पहिल्यांदाच होतं आहे आणि अभिजित पानसे डिरेक्ट करतायत हे नाटक. आणि मला असं वाटतं की ही प्रेक्षकांसाठी आणि आमच्यासाठी सगळ्यांसाठीच एक पर्वणी आहे to be a part of this play actually.
I of course, जसं उर्मिला म्हणली, मला असं वाटतं इनफॅक्ट हिंदीमध्ये आपण असं म्हणूया आपण पदार्पण करतोय स्टेजवरती दोघी, कारण आमच्या दोघींचं पहिलं प्रेम स्टेज आहे.
हो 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 हो, नक्कीच.
कारण ती पण परफॉर्मर आहे, ती कथक डान्सर आहे, मी पण आहे. आणि मला अजून एक खूप इंटरेस्टिंग असं वाटतं की आम्ही जरी खूप चांगल्या मैत्रिणी असलो तरी आम्ही काम 2012 नंतर आता एकत्र करतोय. तर एवढ्या मोठ्या गॅप नंतर, आणि तेही लावणी तिलाही खूप आवडते, मलाही खूप आवडते करायला, तर त्यामुळे ते एक जास्त एक मजा येते वेगळ्या.
हो, आणि आम्ही बघतोय रिहर्सलमध्ये ते आमची तुम्ही उत्सुकता इतकी वाढवली आहे, ते छान पद्धतीनं सादर होताना म्युझिक आहे, dance आहे आणि परफॉर्मन्स, ऍक्टिंग या तिन्ही गोष्टींचा मेळ मला वाटतं या नाटकाच्या निमित्तानं साधलेला आहे. पुन्हा एकदा फुलवा मैत्रीण आहे एक जवळची, तर एक असतं ना की काम करतोय आपण सोबत, आपली जवळची मैत्रीण असेल तर आणखीन आपल्याला प्रोत्साहन मिळत असतं, आणि तर ते कसं राहतं या नाटकाच्या निमित्तानं?
फुलवाची आणि माझी मैत्री एकापेक्षा एक पासून झाली. म्हणजे आम्ही जेव्हा एकत्र मी पार्टिसिपेट करत होते आणि ती माझी मेंटॉर होती 2010 साली.
2010.
सो त्यानंतर असं फिल्म किंवा नाटक ह्या प्रोजेक्ट किंवा मोठ्या प्रोजेक्टमध्ये काम करण्याची चा योग मला वाटतं हा पहिल्यांदाच आलेला आहे. सो We both are very passionate about dance. त्याच्यामुळे एका अशा कलाकृतीचा आम्ही दोघी भाग आहोत ह्याचा म्हणजे एक खूप नॅचरली बऱ्याच गोष्टी घडतात की म्हणजे तिला माहितीये मी काय करू शकते, काय नाही करू शकत, किंवा मला माहितीये की हे ही सॉलिड करणार, त्याच्यामुळे मी काही फार मध्ये बोलत नाही, ओके तू कर ले, मग मी येऊन शिकते. म्हणजे इतकं it's very म्हणजे खूप सुरळीत आणि काही विदाऊट एनी इश्यूज काम होऊ शकतं त्याच्यामुळे.
फुलवा, जेव्हा उर्मिला असते तेव्हा काम करणं कशा पद्धतीने?
हां, म्हणजे जसं तिने म्हटलं की खूप माहिती आहे मला, ती खूप माहिती आहे ती काय परफॉर्म करणार, ती कसं करणार, त्यामुळे सांगणं आणि ती रिसीव्ह पण करते की असं नको करूया, आपण असं करूया. आणि दुसरं बाज माहिती असल्याने ना एकमेकांचे पटकन पिकअप होतं. अच्छा हे आहे, अच्छा हे, असं ती शिकते आणि मग ती जाते. असं आमचं पटकन शिकून होतं <laughs> की उर्मिला काय करू शकते काय हे माहिती असल्यामुळे. आणि बेसिकली अगेन लावणी आणि कथक असल्यामुळे ना असं काही कंटेम्पररी झोन किंवा असं नाचात आम्ही वेगळा पकडला नाहीये, बऱ्यापैकी ट्रॅडिशनल झोनमध्येच गेलोय. फक्त मला हे खरंच सांगायला आवडेल की मंदारने देशपांडेने खूप वर्षांनी ना इतक्या सुंदर लावण्या आल्यात. म्हणजे मी तिला हेच म्हटलं की आपण ह्या viral करूया. आणि लावणी म्हणजे थयथयाट नसतो, लावणी खूप ग्रेसफुल असते, लावणी खूप पॉईजने केली जाते आणि जरी ती फास्ट लावणी असेल तरी. तर मला असं वाटतं हे या लावण्या, उर्मिलाचा परफॉर्मन्स, डान्सर्स आपले, मला असं वाटतं हे यातनं आपल्याला हिंदी ऑडियन्सपर्यंत पण पोहोचवता येईल. कारण काही काही खूप मला असं वाटतं काही काही लावण्या अशा गाजतात की त्या बघून अच्छा ही लावणी असा कुठेतरी समज काढू शकतो लोकांचा. कारण मी फार ते जपते लावणीकडे फार. It's lavani is a very classy form आणि तो हिंदीत आता आम्ही घेऊन चाललोय. आणि तेही उर्मिला मला माध्यम मिळाल्यामुळे की मी जे कोरिओग्राफ करते ते मला माहिती आहे त्या पद्धतीनेच ती घेऊन जाणार.
आणि हे हिंदी natak जरी असलं तरी मला याची विशेषता जास्त जाणवते की ह्यातल्या ज्या लावण्या आहेत त्या मराठीतच आहेत. म्हणजे हिंदी natak आहे म्हणून हिंदी ट्रान्सलेशन करून आम्ही लावण्या नाही करत आहोत, तर त्या मराठी मराठी बाजातल्याच लावण्या आहेत आणि त्या आता हिंदी प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहेत. सो मजा येणार आहे सॉलिड.
पण टीम पण इतकी सॉलिड जमलेली आहे. म्हणजे अभिजित पानसे दिग्दर्शक करतात, ghasiram kotwal सारखं मोठं अजरामर natak, santosh juvekar किंवा sanjay mishra असतील आणि तुम्ही सगळे. तर म्हणतो ना प्रत्येक क्षेत्रातले जे काही रत्न जे आहेत ना ते एकत्र आलेले आहेत आणि ती टीम पण ते या सगळ्यांसोबत रिहर्सल करणं आणि ते आता तुम्ही जे काही करताय तर तो अनुभव कसा?
संजय सरांना मी तर ह्या नाटकाच्या संबंधितच पहिल्यांदा भेटले आणि खूप मस्त आहेत ते. खूप म्हणजे आहेतच ते खूप सिनियर आणि दिग्गज कलावंत. पण त्यांना रिहर्सल करताना बघणंच एक पर्वणी असते मला वाटतं, की कारण प्रत्येक सीन ते प्रत्येक वेळेला वेगळा करतात. <laughs> आणि अत्यंत अत्यंत म्हणजे आणि आपल्याला माहिती नसतं, खूप अनप्रेडिक्टेबल आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप मजा येते की आपल्याला कंटाळा नाही येत, आता परत चौथ्यांदा रन थ्रू चालले, आता तेच होणार नाही, आता काहीतरी वेगळं होणार हे आपल्याला माहिती असतं.
<laughs> म्हणजे चांगल्या अर्थाने ॲडिशन.
त्याच्यामुळे मजा येते, खूप मजा येते त्यांना बघायला.
मला खूप मजा आली आणि मध्ये पत्रकार परिषद झाली तेव्हा उर्मिला नव्हती, तर मला त्यांनी प्रश्न विचारला, तुम्हाला कसं वाटतं नाच? तर माझ्या लक्षात आलं नंतर तो बघताना व्हिडिओ, मी नाच बाजूला ठेवून फक्त संजय सरांबद्दल बोलत होते की मी त्यांच्याकडनं काय शिकले, मी त्यांच्याकडनं काय बघतीये. मला असं वाटतं इतका मोठा नट, त्यांचं काम आपण सगळ्यांनी बघितलं, तर कुठलंही बॅगेज न घेता सेटवर आपल्या रिहर्सलला येतात, पंक्च्युअल आहेत, आमच्या सगळ्यांच्या आधी ते आलेले असतात आणि मग त्यांना फार स्ट्रेस येतो. 1 2 3 4 5 मध्ये मी त्यांना बसवत होते की काही गोष्टी म्हणजे त्यांना आम्ही सोडतो कारण आम्ही लाईव्ह म्युझिक करतोय, पण ते अभी मुझे इधर इधर आओ, इधर आओ फुलवा, अभी ना ये पूरा मुझसे पॉलिश करके लो सी, हे त्यांनी सांगणं आणि इतकी प्रॅक्टिस करणं, तर मला असं वाटतं आम्ही खूप शिकलो त्यांच्याकडनं. तर त्यांच्याबद्दल आम्ही खूप भरभरून दिवसभर बोलू शकते मी, कारण या लेवलला येऊन एखाद्या अशा नटाबरोबर काम करताना त्यांचे इनपुट्स मिळणं, त्यांनी आपल्याला काही गोष्टी विचारणं, ह्या मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यांना बघून असं वाटतं yeah we have to be always grounded and rooted.
आणि ही सगळी टीम एकत्र जेव्हा बघतो ना, एक ड्रीम टीम कास्ट जी आहे ना.
हो, मला खूप मज्जा आली आणि मला अभिजित बद्दल पण बोलायचं आहे, कारण अभिजित बद्दल बरोबर मी पहिल्यांदा काम करते, तर जरा सुरुवातीला आम्ही जरा ओके आता काम करायचंय आपल्याला अभिजित बरोबर, आणि असं करून सुरुवात झाली. आता त्याची कामाची पद्धत खूप सुंदर आहे. मला आवडतं की कुठलंही एखादं सजेशन आलं, मग ते कोणाकडनंही असेल तरी तो ते त्याला तो आदराने घेतो, असं नाही म्हणत हाड हे नाही माझं असं ठरलंय, तो ते ऐकतो, त्याप्रमाणे करून बघतो. आणि मला वाटतं ही एका दिग्दर्शकाची खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे नाचात पण त्यांनी बऱ्यापैकी लिबर्टी जिकडे नाच आहे तिकडे मला दिली आहे, पण जिथे अभिनय किंवा जिथे सीन्स आहेत तिकडे आम्ही मिळून काम करतो. सो येस, मला अभिजितचे खूप आभार मानायचे, कारण हे प्रोजेक्ट नाही तर हिंदीतलं मी केलं नसतं <laughs> त्याच्याशिवाय.
आणि मला विशेषतः संतोषबद्दल बोलायला आवडेल. santosh juvekar एक अप्रतिम आर्टिस्ट आहे, तो कलाकार आहे आणि मराठीतला खूप अत्यंत अंडररेटेड कलाकार आहे असं मला खूप वाटतं.
Total I agree. <laughs> Yes.
म्हणजे मी इंडस्ट्रीत पण नव्हते तेव्हापासून मी त्याचं काम बघते आहे. म्हणजे वादळवाटपासनं मी त्याचं काम बघते आहे आणि आउटस्टँडिंग ॲक्टर आहे तो आणि आज तो ghashiram kotwal करतो आहे. सो घाशी म्हणजे santosh juvekar, sanjay mishraji, फुलवा, अभिजित पानसे, मी आणि सो एक खूप मस्त टीम जमली आहे नक्कीच.
मला ती म्हणली संतोष, मला पण सांगायला आवडेल, कारण मी त्याला परत त्याच्याबरोबर सुद्धा मी 2012 नंतर आता काम करते, 11-12. संजय सरांबरोबर तर आम्ही पहिल्यांदाच करतोय, पण मी त्याला जेव्हा स्टेजवर बघितलं, मी उर्मिला म्हणलं अरे मी स्टेजवर त्याला पहिल्यांदा बघते आणि त्याला म्हणलं अरे मी तुला असं कधी बघितलंच नाहीये, मला माहितीच नाही की तो इतक्या ताकदीने करू शकतो, कारण आपण फार वेगळं काम बघतो फिल्म्स किंवा सिरियल्समध्ये, तर त्यामुळे येस. आणि पुन्हा उर्मिला हिंदीत लावणी आणि तो नाच आणि त्याची ती कॅरेक्टर गुलाबीची करते, कारण मला बऱ्याच जणांनी हेही विचारलं होतं की अच्छा जुन्या ह्याच्यात त्या करायच्या, इथे कोण करते तो रोल गुलाबीचा कोण करतोय, अच्छा उर्मिला करते, तर ते एक थोडीशी ॲडिशनल हे फ्लेवर आपल्याला मिळालं सगळ्यांना.
सो भालचंद्र कुबल ह्या हिंदी नाटकाचे दिग्दर्शक आहेत. म्हणजे त्यांनी काही प्रयोग ह्या नाटकाचे केले आहेत आणि मग आता अभिजित पानसेकडे हे नाटक आलं आणि आता हे इतक्या मोठ्या स्तरावर होत आहे. सो खरंच भालचंद्र सरांचे सुद्धा खूप खूप आभार की म्हणजे त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला म्हणून आज हे सगळं प्रेक्षकांपर्यंत सुद्धा येणार आहे नक्कीच.
आणि तुला आम्हाला एका वेगळ्या भूमिकेत पुन्हा एकदा नृत्य करताना हिंदी नाटकात ते बघायला मिळणं पर्वणी असणार आहे. पण तुम्ही दोघी आहात ना, म्हणजे इतक्या वर्षांची मैत्री, तर मला ते प्रश्न काही येणारच जेव्हा तुम्हा दोघींना एकत्र बघतो. दोघींबद्दल वाटणारी अशी गोष्ट की सगळ्यात बेस्ट आहे ॲज अ ह्युमन असेल किंवा ॲज अ मैत्रीण म्हणून असेल.
डेफिनेटली फुलवाची एनर्जी आणि जेव्हा ती सेटवरती किंवा रिहर्सल हॉलमध्ये असते तेव्हा एका वेगळ्या कम्फर्ट लेवलवरती काम करता येतं. सो मचमच नाही होत की आता हे कसं सांगू, ते कसं सांगू आणि ते सगळं.
टास्क मास्टर आहे.
टास्क मास्टर आहे, प्रचंड टास्क मास्टर आहे. म्हणजे तिच्या डान्सर्सनाच विचारा <laughs> किती ती म्हणजे हा हात म्हणजे इथे म्हणजे इथेच पाहिजे, हा हात इथे म्हणजे इथेच पाहिजे. सो पण त्याच्यामुळे ते सगळं सिंक आणि ते सगळं छान दिसतं सुद्धा. सो जे आवश्यक आहे ते सगळं ती आहे. <laughs>
उर्मिलाचं बेस्ट पार्ट काय?
मला असं वाटतं ती अत्यंत ती खूप त्रास देत नाही मला कधीच, की हे नको करूया, ते नको करूया. तिची सजेशन्स येतात. मग कधी ती माझी, नाही मला असं करायचं, ओके मग आपण असं करू. म्हणजे ते एक असतं ना की कधी कधी काही वेळा आर्टिस्टचं म्हणणं असतं काही, तसं तिचं कधीच नव्हतं. आणि जी लावणी अगेन जे काही मी शिकवेन त्याला ती 100% ॲडिशन करते. म्हणजे जर एखादी, कारण तिच्यात बेसिकली खूप ग्रेस आहे, तिने कथक केलंय आणि त्यामुळे कुठलीही मुवमेंट ना, म्हणजे ती थोडीशी काय म्हणायचं मला, थोडीशी अशी लाऊड जरी असेल तरी ती खूप कंट्रोल्ड नाचते. तर मला असं वाटतं की तिच्यातला नाचाबद्दल आणि ॲज अ ह्युमन तर आम्ही दोघी एकमेकांना खूप आतून बाहेरून खूप चांगल्या ओळखतो. त्यामुळे तिचे डोळे जरी ती असे झाले किंवा कधी काय असं आम्हाला ते डोळे आखो आखो में खूप आमचं चालतं. पण <laughs> म्हणजे कळालं तुला, अच्छा ओके इकडनं एंट्री घ्यायची, पण तुला तिकडनंच हवी का, बरं चल घे असं.
आणि आम्ही इग्नोर पण करतो एकमेकींना खूप. आखो आखो में झालं तरी.
तर मला असं वाटतं तो कम्फर्ट झोन माझा उर्मिला बरोबर खूप राहिलाय वर्षानुवर्ष.
मैत्रीण म्हणून तर ती कायमच असते. म्हणजे काही छोट्या मोठ्या माझ्या आयुष्यातल्या गोष्टी सगळ्याच तिला माहिती असतात. पण अनफॉर्च्युनेटली आम्हाला एकत्र काम करण्याचा योग खूप कमी आलेला आहे.
कधीच नाही मिळाला. हो, आम्ही नको त्या बाकीच गोष्टींना खूप भेटलोय, पार्ट्या केल्या आहेत, सगळ्या गोष्टी आयुष्य शेअर
आणि
रील्स वगैरे.
केली आहेत, पण स्टेज पण शेअर केलंय. पण ॲक्च्युली एक कोरिओग्राफर आणि नृत्यांगना किंवा असं एक जे नातं आहे ना, नृत्य दिग्दर्शिका आणि नृत्यांगना, हे मला वाटतं 2011 नंतर आता आम्ही दोघी एकमेकांसमोर उभे आहोत.
स्टेज पण.
आणि तेच बघणं महत्वाचं ठरणार आहे सगळंच. या तुमच्या दोघींची मैत्री असेल किंवा ते कॉम्बिनेशन या निमित्तानं समोर येणार आहे आणि सगळीच टीम. खूप खूप शुभेच्छा या नाटकासाठी तुम्हा दोघींना.
Thank you, thank you Prerna, thank you.
Thank you so much.